लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष हे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत, तर दुसरीकडे कॉलवर येणाऱ्या धमक्यांचे सत्र काही थांबायचे नाव घेत नाहीत. अशातच आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ही समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या घराबाहेर मोठा घातपात घडवून आणणार अशी माहिती समोर आली आहे. एका अज्ञात व्यक्तीने महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला फोन केला. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचं मुंबईतील निवासस्थान असलेल्या Matoshree बाहेर मोठा घातपाताचा प्रयत्न करणार असल्याचा फोन महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला आल्याची माहिती समोर येत आहे. धमकी देणारे चार पाच जण हे उर्दूत बोलत होते अशी देखील माहिती समोर आली आहे. त्यांचं संपूर्ण संभाषण ऐकल्याचा दावाही नियंत्रण कक्षाला फोन करणाऱ्या व्यक्तीने केला आहे. फोनवर बोलणाऱ्या एका व्यक्तीने दिलेल्या माहितीनुसार मुंबईहून गुजरातला जाणाऱ्या ट्रेनमध्ये चार ते पाच जण प्रवास करत असून ते Matoshree बाहेर घातपात घडवून आणण्यासंदर्भात बोलत होते. त्यांचं संभाषण कानावर पडल्यानं त्या व्यक्तीने ही संपूर्ण माहिती तात्काळ महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला फोन करून दिली. मुंबईहून गुजरातला जाणाऱ्या ट्रेनमधून प्रवास करणारे हे चार पाच जण उर्दू भाषेत बोलत होते. या संपूर्ण माहितीनंतर आता मुंबई पोलीस या संपूर्ण प्रकाराचा सविस्तर तपास हा करत आहे. तसेच या संदर्भात आज सकाळी sanjay raut यांनी देखील माध्यमांशी संवाद साधला. नेमके sanjay raut काय म्हणाले हे जाणून घेऊया.
या देशामध्ये लोकसभा निवडणुकीआधी अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून, बरं का, अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून निवडणुका जिंकायच्या किंवा निवडणुकांना सामोरं जायचं, हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे.
सर, पण ठाकरे कुटुंबाची सुरक्षा.
ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे. महाराष्ट्रामध्ये जे डाऊटफुल सरकार आहे त्यांची नाही, ते सुडानं पेटलेलं सरकार आहे. ही जबाबदारी केंद्र सरकारची आहे. ज्या पद्धतीनं ठाकरे कुटुंबाचं संरक्षण, शिवसेना नेत्यांचं संरक्षण काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी उद्या भविष्यात काय घडलं तर ही या केंद्राची आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याची आहे. देखिए, कांड हो सकता है, जानकारी मिली है तो उसके ऊपर एक्शन लीजिए ना, हमको क्यों सवाल पूछ रहे हैं? हमने बार बार कहा है, जिस तरह से ठाकरे परिवार की सुरक्षा में कमी की है, ये कौन सी राजनीति है?
तर एकंदरीत महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला Matoshree संदर्भात हा फोन आलाय आणि या फोनमुळे आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ ही उडाली आहे. पुढे काय होईल, या तपासात नेमकं काय होईल हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असणार आहे.